मित्रांनो, सोशल मीडियामुळे जग एकदम लहान झालं, पण त्याचा परिणाम असा झाला की अनेकांचे स्वाभिमान उफाळून आले आणि जसं महाभारतात घडलं तसं घडायला सुरुवात झालेली आहे. काही मंडळी त्यांच्यावर जुन्या काळी जे काही अन्याय झाले होते ते आठवून जागृत करून ज्यांनी ज्यांनी त्यांना त्यांच्यावर अन्याय केला ते बदला घेण्याच्या मनास्थितीत दिसून राहिले. म्हणजे शेवटी काय, महाभारत हे त्रिकालाबाधित सत्य होऊन राहिलं. बदला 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 बदला, बदल्याशिवाय गोष्टच नाही. जोपर्यंत माणूस भडास काढत नाही तोपर्यंत मन शांत होत नाही, हा सगळ्यांचा अनुभव. पण इथे बदला घेण्यासाठी आपल्याकडे जे जातीवाद आहे त्याचा फार मोठा उपयोग करून घेतला जाऊन राहिला. अनेक ग्रुप परमिनेशन तडजोड करून एकमेकाशी जुळवून काही ग्रुपला एकटं पाडून बदला घेण्याच्या अवस्था मला दिसत आहे. हे का बोललो? कारण सोशल मीडिया हा फार मोठा प्रोफाईल आहे आणि या गोष्टी कुठं ना कुठंतरी रिफ्लेक्ट होतात. बदला घेणे हा काही आपला धर्म नाही. अहो, मला सांगा, बदला घेऊन काय करणार तुम्ही? आणखी सुराची ठिणगी तेव्हा ठेवणार. म्हणून पहिले बदला ही भावना सगळ्यांनी काढून टाकून सगळ्यांनी एकत्र गुण्या गोविंदाने नांदणे हाच एक उपाय आहे. म्हणून पहिले सोशल मीडियाच्या अगोदर एवढं फास्ट कम्युनिकेशन नव्हतं, म्हणून ही भावना तेवढी तीव्र झाली नव्हती. पण आता सध्या निवडणुका आणि राजसत्ता काबीज करणे हा तर एक हेतू असतोच, पण बदला कसा घ्यायचा हे एक प्लॅनिंग असते. म्हणून माझी सर्व मित्रांना विनंती की झाले गेले विसरून जावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे. Thank you. Myself Ramdas Khandagde.